नमस्कार मित्रांनो, काल मुंबई वर्सेस मित्रांनो हैदराबादची मॅच झाली व मित्रांनो ती मॅच काय जबरदस्त ही मुंबई इंडियन्सने जिंकली आहे. जबरदस्त परफॉर्मन्स हा मित्रांनो सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्याचा, त्याचबरोबर पियुष चावलाचा राहिला. खूपच जबरदस्त मॅच झाली व मित्रांनो त्याचबरोबर मित्रांनो या मॅचविषयी तर आपण बोलणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो इंडियन जर्सी, हो मित्रांनो भारतीय टीमची नवीन जर्सी लॉन्च झाली आहे. म्हणजेच मित्रांनो भारतीय टीम आता या वर्ल्ड कपमध्ये एक नवीन जर्सी घातलेली आपल्याला दिसणार आहे. तुम्ही ही जर्सी पाहू शकता मित्रांनो, जबरदस्त अशी जर्सी नवीन भारतीय टीमची आली आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी स्पेशल ही जर्सी तयार केली आहे. मित्रांनो आपण जर ही जर्सी पाहिली तर ही जर्सी ब्ल्यू कलरची आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जर पाहिलं तर मित्रांनो खा खांद्याला भगव्या कलरचा रंग आहे. हो मित्रांनो खांद्याला भगव्या कलरचा रंग आहे. हो मित्रांनो भगवा आणि निळा हा मिक्स कलर आहे. व मित्रांनो ब्ल्यू आणि भगव्या कलरची ही जर्सी आहे व खूप जबरदस्त ही जर्सी आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं यानंतर जर कालच्या मॅचविषयी बोललं तर मित्रांनो मुंबई इंडियन्सने ती मॅच जिंकली व मित्रांनो सात विकेटने मुंबई इंडियन्सने ती मॅच जिंकली. मित्रांनो झालं असं की हैदराबादची पहिली बॅटिंग आली. मित्रांनो हैदराबादकडून ओपनिंगला ट्रेव्हिस हेड, त्याचबरोबर मित्रांनो अभिषेक शर्मा आले. मित्रांनो ओपनिंग खूपच जबरदस्त झाली होती, परंतु मित्रांनो अभिषेक शर्मा आणि अकरा रन करून आऊट झाला. ट्रेव्हिस हेडने अठ्ठेचाळीस रनांची जबरदस्त अशी पारी खेळली, परंतु मित्रांनो ट्रेव्हिस हेड नंतर दुसरा कोणताच बॅट्समॅन हैदराबादचा चलू शकला नाही. फक्त पॅट कमिन्सने पस्तीस रन केले. मित्रांनो हैदराबादकडून पॅट कमिन्स आणि ट्रेव्हिस हेडने चांगली बॅटिंग केली, बाकीचे सर्व बॅट्समॅन वीसच्या खाली आऊट झाले. मित्रांनो आपण जर पाहिलं तर मित्रांनो मयंक अगरवाल तीन नंबर आला होता, परंतु मित्रांनो मयंक अगरवाल खूपच खराब खेळला. मित्रांनो मयंक अगरवालचा फॉल फॉर्म चांगला नाही, तरीही मित्रांनो मयंक अगरवालला सारखं चान्स देत आहेत, परंतु मित्रांनो मयंक अगरवाल दरवेळी फेल जात आहे. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिले नितीश कुमार रेड्डी ही वीस रन करून आऊट झाला. मित्रांनो नितीश कुमार रेड्डीने मागच्या मॅचमध्ये चांगली पारी खेळली होती, परंतु मित्रांनो त्याला या मॅचमध्ये चांगली पारी खेळायला जमलेलं नाही. त्याचबरोबर मित्रांनो अशा प्रकारे हैदराबादचा स्कोर हा एकशे त्र्याहत्तर रन झाला. हो मित्रांनो हैदराबादचा स्कोर हा एकशे त्र्याहत्तर रन झाला व एकशे चौऱ्याहत्तरचं टार्गेट हे मुंबई इंडियन्सला भेटलं. त्यानंतर मित्रांनो एकशे चौऱ्याहत्तरचं टार्गेट हे मुंबई इंडियन्सला भेटलं. मित्रांनो मुंबई इंडियन्सची बॅटिंग आली. मित्रांनो मुंबई इंडियन्स ओपनिंगला रोहित शर्मा त्यासोबत ईशान किशन आले. मित्रांनो दोघांचाही परफॉर्मन्स खूप खराब राहिला. ईशान किशनने नऊ रन केले, त्याचबरोबर मित्रांनो रोहित शर्माने चार रन केले व मित्रांनो दोघे आऊट झाले. तीन नंबर आलेला नमन धीर ही झिरोवर आऊट झाला. मित्रांनो मुंबई इंडियन्सची सुरुवात खूप खराब राहिली, खूपच खराब सुरुवात ही मुंबई इंडियन्सची राहिली. ती व वरचे तिन्ही बॅट्समॅन खूपच लवकर आऊट झाले. पॉवर प्लेमध्ये मुंबई इंडियन्सचे तीन विकेट पडल्या होत्या, परंतु मित्रांनो सूर्यकुमार यादवची जबरदस्त परफॉर्मन्स आणि तिलक वर्माची चांगली साथनी मुंबई इंडियन्सने लवकरच ही मॅच जिंकली. मित्रांनो सूर्यकुमार यादवने जबरदस्त असा परफॉर्मन्स केला आहे. ज्या दिवशी सूर्यकुमार यादव चलतो त्या दिवशी मॅच एकतर्फी होती. हो मित्रांनो सूर्यकुमार यादव जगातील number one T twenty batsman आहे आणि तो वारंवार हे प्रूव्ह करत असतो. मित्रांनो जबरदस्त पारी ही सूर्यकुमार यादवची होती. सूर्यकुमार यादवने फक्त एकावन्न बॉलमध्ये एकशे दोन रन केले. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मित्रांनो सहा सिक्स या मॅचमध्ये सूर्यकुमार यादवने मारले आहे. त्याचबरोबर चौदा फोर या मॅचमध्ये सूर्यकुमार यादवने मारले आहे. व मित्रांनो खूपच क्लासिकल आणि बघायला मजा येणार अशी बॅटिंग ही सूर्यकुमार यादवने केली आहे. त्याचबरोबर मित्रांनो तिलक वर्माने चांगली साथ दिली आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपण जर दोन्ही टीमांच्या बॉलरविषयी तिलक वर्माने चांगली साथ दिली आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता आपण जर दोन्ही टीमांच्या बॉलिंगविषयी पाहिलं तर मित्रांनो मुंबईची बॉलिंग खूपच चांगली राहिली होती. मुंबईकडून हार्दिक पांड्याने तीन विकेट, त्याचबरोबर मित्रांनो पियुष चावलाने जबरदस्त अशा तीन विकेट घेतल्या. त्याचबरोबर मित्रांनो कंबोजला एक विकेट भेटली आणि जसप्रीत बुमराहला सुद्धा एक विकेट भेटली. त्याचबरोबर मित्रांनो आपण जर हैदराबादच्या बॉलिंगविषयी पाहिलं तर हैदराबादकडून भुवनेश्वर कुमारला एक, त्याचबरोबर जॉन्सनला एक आणि पॅट कमिन्सला एक विकेट भेटली. मित्रांनो अशा प्रकारे मुंबई इंडियन्सने सात विकेटने ही मॅच जिंकली. व मित्रांनो तुम्हाला या मॅचविषयी काय वाटलं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि हो मित्रांनो इंडियाची न्यू जर्सी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. कसं वाटलं व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल चॅनल करा सबस्क्राईब.